राजबद मेन साठी महान कर्यला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आधुनिक तंत्रज्ञानातही बैलांनी शेतकऱ्यांचे अतूट नाते विक्रम पाटील मिरजीत महाराष्ट्रीयन बेंदूरसनाला महिलांच्या हस्ते बैलांची पूजन करून पुरणपोळीचा नैवेद्य दाखवण्यात आला शेतीमध्ये आधुनिक तंत्रज्ञान आले असले तरी बैलांनी शेतकऱ्यांचे अतूट नाते कायम असल्याचे मत विक्रम पाटील यांनी व्यक्त केले शेतकऱ्यांचा उत्सवाचा दिवस असणारा आज पेंदूर सण मिर्जेत मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला एकेकाळी पेंदूर सणाला मिरजेत बैलांच्या मिरवणुकीच्या रांगा लागत होत्या कष्टकरी बळीराजाचा मित्र असलेल्या बैलाची पैदास कमी झाली आणि शेतकऱ्यांचे गोटे बैलाविना ओस पडले त्या ठिकाणी आता आधुनिक तंत्रज्ञानाने घेतली पण काही शेतकऱ्यांनी आजही बैलाचे अतुट नाते जपले आहे बेंदूर सणाला आज या बैलांची आकर्षक सजावट करून त्यांचे मनोभावे पूजन, पूजन करून पुरणपोळीचा गोड नैवेद्य दिला मिरजेत विक्रम पाटील यांच्या गोठ्यामध्ये बैल आणि घोडी यांचं संगोपन एक आवड म्हणून केली जात आहे दरम्यान महिलांनी बैलाचं पूजन करून पुरणपोळीचा नैवेद्य दिला शेतीमध्ये आधुनिक तंत्रज्ञान असल्याने बैलाची पैदास कमी होते असल्याची खंत व्यक्त करून शेतकऱ्यांचे आणि बैलाचे अतुट नाते हे कायम राहणार अशी भावना विक्रम पाटील यांनी व्यक्त केली आहे महान करेनेजून आदिमाने मी विक्रम पाटील मिरज शहर पोलीस मिरजेच्या आपण आपल्या घराण्याकडे पोलीस पाटील की हे घरा हे असं आहे पद आहे आणि हे पोलीस पाटील की हे पद वर्षानुवर्ष चालत आलेलं आहे आज महाराष्ट्रीयन बेंदूर सर्व शेतकरी कुटुंबासाठी हा एक आनंदाचा अत्यंत आनंदाचा सण असं ते बैला आणि बैल किंवा जनावर जे काय आहेत पशुधन आहेत त्याच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा सण बेंदूर म्हणजे तर दरवर्षाप्रमाणे यावेळी वर्षी आपण हा बेंदूर बेंदुराचा सण अत्यंत उत्साहानं साजरा करत आहे आज आपल्या घरासमोर आज जे काय आपलं पशुधन आहे बैल गोडी गाय त्याची पहिली त्याचं पूजन केलेलं आहे के आणि सगळ्या परिसरातील महिला मंडळी आणि सगळे शेतकरी मंडळी अत्यंत आनंदानं हा सण साजरा करत आहेत युग जे आहे ते आधुनिक युग म्हणून गणलं जात आहे शेत इतर जे काय आहेत उद्योगधंदे जे आहेत त्याप्रमाणे शेतीमध्ये पण एक आधुनिक यंत्राचं युग चालू आहे तरी देखील शेतकऱ्याचं आणि जे पशुवर जे काय प्रेम आहे ते अजून पण काही कमी झालेलं नाही आहे तर पशुधनाचं संगोपन आता हे शेतकऱ्याला हे परवडत नाही आहे तरी पण ते एक पशुविषयीचे काय प्रेम आहे ते व्यक्त करण्यासाठी हे शेतकरी बांधव आपल्या घरात गई म्हैशी त्यानंतर बैलांचं संगोपन करत आहेत आणि ते हे काम करणार म्हणजे शेतकरीच करणार बाकी कोणी करू शकत नाही शेतकरी आजपर्यंत कधी तोटाचा विचार करत नाही इथे पण करणार नाही आणि बैलाची किंवा या जनावरांची कृतज्ञता व्यक्त करणं हे हजारो वर्ष पुढे परंपरा चालत राहणार आहे